तात्यारावांनी हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्यासाठी केलेले बलिदान व्यर्थ न ठरणार. हिंदुस्थानातील जनतेप्रतीचे त्यांची असलेली भावना आणि हिंदुस्थानाचा विकास ही त्यांची विचारसूत्री आज खरोखरच आपण या विचारसूत्रीच्या माध्यमातून जगतो किंबहुना विचारसूत्रीप्रमाणे जगत आहोत? सावरकरांच्या विचारांना साद घालणारा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करायला लावणारा एक पात्री अभिनय सादर करतो आहे मी, म्हणजेच या कार्यक्रमाचा निवेदक आणि अभिनेता राज पाटील. मी हिंदुत्व सोडावं म्हणून प्रत्यक्ष कुणी मला इंद्रपद जरी बहाल केलं तरी ते नाकारून मी शेवटचा हिंदू म्हणूनच मरेन. केवळ हिंदू म्हणून नाही तर एकनिष्ठ भारतीय म्हणून नेहमीच माझ्या नसानसात भिनून राहिलेलं आहे सावरकरांचं विधान. आणि आहेत प्राण जोवर माझ्या शरीरात तोवर वाहत राहील हे एक निष्ठेचं रक्त, असंच माझ्या धमन्या धमन्यात माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत. संपतो तो माणूस केवळ देहाने, विचाराने नाही. सावरकर हा विचार आहे, आचार आहे, म्हणूनच संपत नसतात सावरकर, कधीही संपणार नाही. गरज आहे तमाम हिंदूंना एकत्र आणण्यासाठी, या धर्मातल्या जाती व्यवस्थेला, चातुर्वर्णीय व्यवस्थेला संपवण्याची गरज आहे, धर्मातल्या विषमतेला दूर करण्याची. सावरकरांनी मांडलेला हा विचार आजही तितकाच महत्वाचा आहे, नाही का? एक प्रतिज्ञा होती शाळेत आम्हाला, आजही आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. खरंच आहे? कधी कधी मला प्रश्न पडतो की कोण आहोत आपण? हा प्रश्न मला बऱ्याचदा पडतो बरं का. नाही म्हणजे नक्की कोण आहोत आपण? आज या क्षणी अचानक का आठवावी ही प्रतिज्ञा मला? कारण बदललेलं आहे बरंच काही. भेद निर्माण होत चालले माणसां माणसांमध्ये. प्रयत्न करायला हवा जो भेद मिटवण्याचा तोच वाढत चाललाय अधिकाधिक. प्रयत्न करायला हवा जी दरी मिटवण्याचा तीच वाढत चालली आहे दिवसेंदिवस. प्रयत्न करायला हवेत त्यासाठी आपण सर्वांनी मिळून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संकल्पनेतला अभिनव भारत घडवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेतील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही त्रिसूत्री टिकवण्यासाठी, माणूस म्हणून उभं राहण्यासाठी, माणूस म्हणून सोबत राहण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी आणि माणूस म्हणून जगवण्यासाठी जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे.